गुन्हेगार कितीही चतुर असला तरी देखील पोलीस विभाग त्या गुन्हेगाराला बेड्या ठोकतातच, कारण गुन्हेगार हा कुठे ना कुठे काही ना काही त्याने चूक केलेलीच असते. असाच काहीसा प्रकार अंबरनाथ एरियामधील डिफेन्स एरियामध्ये, ऑर्डनन्सच्या एरियामध्ये झाला होता. ते गेल्या 23 जुलैच्या रात्री सचिन भोसले या तरुणाला त्याच्या एका मित्राने फोन करून एकांतात बोलवलं आणि त्याच्यावरती गळ्यावरती आणि पोटावरती वार करून त्याची हत्या केली होती. 23 जुलैपासून ते आजतागायत पोलीस तपास हा सातत्याने चालू होता. कुठल्याही प्रकारचे क्लू नव्हते, कारण ही हत्या जी होती ही अंधारात, गर्द अंधारात केलेली हत्या होती. त्यानंतर अनेक तपास सोबतच अनेक त्यांचे पोलिसांचे जे खबरी होते किंवा CCTVच्या माध्यमातून एका आरोपीचा शोध घेण्यात आला आणि त्याला पुणे येथून, मुळशी येथून पकडण्यात आले. प्रबळ चितोडे नावाचा हा त्याचा मित्र होता की ज्याने सचिन भोसले याला काही पैसे उधारी दिले होते आणि त्या पैशाच्या माध्यमातून ही हत्या झाली होती, कारण सचिन भोसले हा त्याचे पैसे परत देत नव्हता. त्यामुळेच राग अनावर होऊन प्रबळ चितोडे याने सचिन भोसले याची हत्या केली होती. 15 दिवसाचा हा जो भाग होता, तपासाचा भाग होता, त्यामध्ये कुठल्या प्रकारचे क्लू नव्हते, परंतु पोलीस प्रशासन हे अत्यंत चोख काम करत होते. खबऱ्यांच्या माध्यमातून, CCTVच्या माध्यमातून ही हत्या समोर आली. प्रबल चितोडे याला 17 जुलैपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आले आणि पुढील हा तपास चालू आहे. महत्त्वाची बाब ही आहे की परिमंडळ 4च्या अंतर्गत DCP Sudhakar Pathare यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे आणि पश्चिम वरिष्ठ पोलीस निरीक्षक कळसकर साहेब आणि त्यांच्या टीमने अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे, कारण की कुठल्याही प्रकारचा क्लू नसताना हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. गेले कित्येक 10-12 दिवस झालं, आता आरोपी पकडले जातील, आता परी आरोपी पकडले जातील म्हणून जनतेमध्ये एक असा प्रश्न निर्माण होत होता की अजूनपर्यंत आरोपी पकडले गेलेले नाहीत, परंतु पोलिसांनी आपले कार्य चोख बजावलेले आहे. माध्यमांशी बोलताना डॉक्टर सुधाकर पाठारे यांनी संपूर्ण इत्यंभूत माहिती दिलेली आहे. सचिन भोसले हत्येचे आरोपी पकडण्यासाठी यशस्वी कामगिरी पार पाडण्यात अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग संजय जाधव, परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पाठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, पोलीस निरीक्षक गुन्हे किशोर शिंदे, पोलीस निरीक्षक रमेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजरी, संदीप भालेराव, पोलीस उपनिरीक्षक नितीन बेळगे, नागेश्वर मुंडे, ASI Bande, police हवालदार गायकवाड, जाधव, पतवे, विशे, आव्हाड, चोपडे, पाटील, पोलीस नाईक पगारे, पोलीस शिपाई सूर्यवंशी, मुडे, मुंडे, गवळी, दराडे, पालवे, निरगुडा, सावंत, भोसले, तागड, जोशी, ठोंबरे, पोलीस हवालदार चौधरी यांनी कामगिरी पार पाडली.